नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहताय BREAKING NEWS BHARAT TV हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल आणि आज आपण बोलणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजना तसेच महाराष्ट्रात राबवल्या जाणाऱ्या संपूर्ण मासिक अनुदानित योजना, ज्यामध्ये श्रावणबाळ सेवाराज्य निवृत्ती वेतन योजना, विधवा महिला पेन्शन योजना किंवा वृद्धापकाळ पेन्शन योजना, याचबरोबर संपूर्ण निराधार योजनांचा समावेश होतो. या सर्व योजनांबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. श्रोत्यांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत काही लाभार्थ्यांना अनुदान अजूनही प्राप्त झालेले नाही. आम्हाला फोन कॉल्सद्वारे, व्हिडिओच्या कमेंट बॉक्सद्वारे, व्हॉट्सॲप ग्रुप आणि व्हॉट्सॲप चॅनलद्वारे अशा वेगवेगळ्या माध्यमांतून अनेक लाभार्थ्यांनी जे आहे तक्रार वजा प्रतिक्रिया दिल्या आहेत, ज्यामध्ये अनेक लाभार्थ्यांना अजूनही अनुदान प्राप्त झाले नाही, त्याचे कारण काय असावे याची शहानिशा करावी अशा आशयाचा व्हिडिओ तयार केला, अशी सुद्धा प्रतिक्रिया आम्हाला अनेक श्रोत्यांकडून देण्यात आली, ज्यामध्ये नागपूर, पुणे, त्याचबरोबर जळगाव या जिल्ह्यांचा समावेश आहे. या जिल्ह्यातून अनेक श्रोत्यांनी फोन कॉल्सद्वारे किंवा कमेंट्सच्याद्वारे किंवा वेगवेगळ्या माध्यमांतून आम्हाला जी आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली आहे की आम्हाला पेमेंट का प्राप्त झाले नाही. तर श्रोत्यांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणारच आहोत. तत्पूर्वी मी तुम्हाला एक विनंती करू इच्छितो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर व्हिडिओला शेअर करायला देखील विसरू नका आणि आपल्या चॅनलला नवनवीन माहिती व ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करून ठेवायला देखील विसरू नका. तर चला श्रोत्यांनो, आपण माहिती घेऊयात की सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगितलं होतं मागे काही दिवसांपूर्वी या चॅनलवर एक व्हिडिओ प्रसिद्ध झाला होता, ज्यामध्ये हयातीच्या दाखल्यांचा जो आहे तुम्हाला सांगण्यात आलं होतं की महाराष्ट्र शासनाने दिनांक 30 जून 2025 पर्यंत हयातीचा दाखला जमा करून घेण्याची डेडलाईन जारी केली आहे. त्याचा GR किंवा शासन निर्णय दिनांक 13 मे 2025 रोजी आमच्याकडे प्राप्त झाला होता किंवा शासनाच्या पोर्टलद्वारे प्राप्त झाला होता आणि त्यानंतर आम्ही या चॅनलवरती त्या आशयाचा एक व्हिडिओ प्रसारित केला होता, प्रसिद्ध केला होता, ज्यामध्ये माहिती देण्यात आली होती की दिनांक 30 जून 2025 पर्यंत सर्व लाभार्थ्यांना हयातीचे दाखले तहसील कार्यालयात तसेच बँक कार्यालयांमध्ये जशी जशी मागणी होईल त्याप्रमाणे तुम्हाला सबमिट करणे आवश्यक आहे. अनेक लाभार्थ्यांनी दाखले जमा केले, अनेक लाभार्थ्यांना मागणी झाली नाही, त्यामुळे त्यांनी न केल्यामुळे कदाचित होऊ शकतं की त्यांचे पेमेंट किंवा त्यांचं जे पेन्शन आहे ते त्यांना प्राप्त झालेलं नाही. श्रोत्यांनो, हयातीच्या दाखल्याबरोबरच दुसरी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात घेणे आवश्यक आहे, जी म्हणजे तुम्हाला फक्त हयातीचे दाखले देऊनच तुमचे पेमेंट तुमच्या खात्यात येईल असे नाही, तर त्याचबरोबर तुमच्या खात्याला जसे 3 ते 4 महिन्यांपासून आम्ही तुम्हाला सतत नेहमी अपडेट करत आहोत की तुमच्या बँक खात्याची DBT प्रणाली सेवा किंवा DBT बरोबरच KYC प्रणाली सेवा या दोन्ही सेवा तुमच्या खात्याला संलग्न करून घ्या. अनेक श्रोत्यांनी डेडलाईनपर्यंत जर तुम्ही DBT activate केलं असेल, तुमच्या खात्याला जर आधार मॅपिंग केलं असेल, आधार सीडिंग केलं असेल तर आता काहीच काळजी करण्याची गरज नाही. पण असे काही श्रोते आहेत, असे काही संजय गांधी निराधार योजनेचे आणि श्रावणबाळा सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना किंवा तत्सम योजनेचे जे लाभार्थी आहेत, अनेक अशा विधवा महिला आहेत ज्यांनी अजूनही DBT प्रणाली जी आहे किंवा KYC केलेलं नसल्यामुळे त्यांना जे आहे पेमेंट प्राप्त झालं नाही, पेन्शन प्राप्त झालेलं नाही आहे. कारण वेगवेगळ्या अडचणींमुळे किंवा वेगवेगळ्या अडचणींच्या द्वारे तुम्हाला पेन्शन मिळत नाही आहे, याची तुम्ही जी आहे स्वतः काळजी घ्यायची आहे. सरकार तुमच्याद्वारे किंवा 100 दिवसांच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शासनाने त्याच्या परीने त्यांच्या ज्या आहेत अधिकाऱ्यांच्या वतीने तुमच्या घरोघरी येऊन, दारोदारी येऊन काही तपशील किंवा काही माहिती अपडेट करून ते स्वतः गेलेले आहेत. परंतु काही प्रमाणात तुम्हाला देखील तुम्ही ज्या योजनेचा लाभ घेता किंवा तुम्हाला जी सेवा राज्य शासनाकडून प्राप्त होते त्या सेवेचे लक्ष देणे, त्या सेवेकडे लक्ष देणे किंवा त्या सेवेचे जे आहेत अपडेट्स नेहमी घेत राहणे हे अत्यावश्यक आहे. आणि ही जबाबदारी महाराष्ट्रातील प्रत्येक लाभार्थ्यांनी स्वतः उचलावी किंवा स्वतः घ्यावी हे देखील तेवढेच अपेक्षित आहे. महाराष्ट्र राज्याद्वारे वेगवेगळ्या कार्यक्रमांद्वारे किंवा वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे सतत जे आहे निरनिराळ्या योजनांच्या लाभार्थ्यांना किंवा निरनिराळ्या लाभार्थ्यांना, निरनिराळ्या जनतेच्या समूहाला जे आहे तर त्यांच्या परीने ते वेगवेगळे उपक्रम राबवण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळे कार्यक्रम राबवण्याचा प्रयत्न करतात, जनजागृती करण्याचा प्रयत्न करतात. परंतु तुम्हाला देखील या लाभासाठी किंवा या योजनेसाठी जर तुम्ही पात्र असाल तर त्याची दक्षता घेणे हे तुमचे सुद्धा तितकेच कर्तव्य आहे असे सुद्धा म्हणायला हरकत नाही. श्रोत्यांनो, काल दिनांक 6 जून 2025 रोजी आपण जो व्हिडिओ प्रसिद्ध केला होता ज्याचं टायटल होतं 100% तुमच्या खात्यात अनुदान प्राप्त होईल अशी खात्री आहे, अशा आशयाचा तो व्हिडिओ होता. आणि ज्यामार्फत अनेक लाभार्थ्यांनी आपल्याला कमेंट्स केल्या, अनेक लाभार्थ्यांनी जे आहे आपल्याला प्रतिक्रिया दिल्या, त्या सर्व लाभार्थ्यांचे, त्या सर्व श्रोत्यांचे, त्या सर्व जे आहेत आपल्या ज्या चॅनलचे जे आपला जो यूट्यूबचा परिवार आहे त्या सर्व परिवाराचे मी मनापासून आभार मानू इच्छितो. कारण तुमच्या पाठिंब्याशिवाय जे आहे अशा प्रकारचे व्हिडिओज तयार करणे किंवा अशा प्रकारचे जे माहितीपूर्ण व्हिडिओज आहेत किंवा अशा प्रकारचे जे कंटेंट आहे ते तयार करणे शक्य होत नाही. म्हणून तुमचा जो पाठिंबा आहे तो असाच या चॅनलशी राहू द्या असं माझं एक मत आहे. त्याचबरोबर असं माझं एक सांगणं आहे तुम्हाला किंवा विनंती आहे, नवनवीन अपडेट्स आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध होत असतात.
खास करून आपल्या दिव्यांग मित्रांसाठी, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांसाठी जे आहेत वेगवेगळ्या महाराष्ट्र शासनाच्या योजना किंवा वेगवेगळ्या महाराष्ट्र शासनाद्वारे वेगवेगळी जी धोरणं राबवली जातात त्या सर्व धोरणांविषयी जे जर अपडेट्स येतात ते अपडेट्स देखील आपल्या चॅनलवरती आम्ही नेहमीच जे आहेत सर्वात अगोदर प्रसिद्ध करत असतो. जास्तीत जास्त लोकांपर्यंत जे आहे सरकारी धोरणांची, सरकारी योजनांची माहिती पोहोचावी यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणे देखील अत्यावश्यक आहे. आणि म्हणून त्या सर्व श्रोत्यांना माझी विनंती आहे, सर्व जे 85% जो आपला अनसबस्क्राईब्ड परिवार आहे त्या परिवाराला माझी विनंती आहे की श्रोत्यांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणे आवश्यक आहे. तुम्ही जे आहे तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्याच तुमच्या सबस्क्रिप्शनमुळे खरं तर हे चॅनल पुढे जाणार आहे. त्यामुळे आणि श्रोत्यांनो, सबस्क्राईबसाठी तुम्हाला कुठलाही शुल्क या ठिकाणी आकारलं जात नाही, कुठल्याही प्रकारचे तुमच्याकडून पैसे आकारले जात नाही. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा एवढीच कळकळीची विनंती आहे. श्रोत्यांनो, ज्या लोकांचे अनुदान प्राप्त झाले आहे, ज्या लोकांना या महिन्याचे अनुदान प्राप्त झाले आहे त्यांचे खूप खूप अभिनंदन. आणि ज्या लोकांना अनुदान प्राप्त झाले नाही किंवा पुढच्या टप्प्यात ज्या ज्या लोकांचं अनुदान प्राप्त होणार आहे असं जर पेमेंट शेड्यूल आमच्यापर्यंत आलं तर त्याची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवणार आहोत. तर चला श्रोत्यांनो, असा एक आभाराचा व्हिडिओ या ठिकाणी आम्ही या चॅनलवर प्रसिद्ध केला, तो तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ जो आहे शेअर करायला देखील विसरू नका. तर श्रोत्यांनो, आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयाच्या माहितीसह. तेव्हापर्यंत आम्हाला रजा द्या. धन्यवाद. नमस्कार.